काल दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्याड हल्लाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जाहीर निषेध करत आहे आणि जे त्या हल्ल्यामध्ये घरचे व्यक्ती त्याच्यामध्ये गमावलेले आहे, अशा परिवार परिवारांना आमच्याकडनं एक भावबीज, एक कुठेतरी एक समाजामध्ये जागृती यावी याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आमच्या जिल्ह्याचे निरीक्षक सन्माननीय राजेंद्रजी जैन,
हो, द्या ना, पहिले वाहून घ्या ना. हा.
भाऊ टाकसाळे ग्रामीणचे अध्यक्ष आणि इथे जमलेले सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
इधर इधर से लो, इधर लो, इधर लो.
दुःखाची गोष्ट आहे. ज्या लोकांनी हे हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या माध्यमातून कडक चौकशी सुरू आहे आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे निश्चित ते पकडण्यात येईल आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर आणि ग्रामीण आणि जे मृत शहीद झालेले आहे त्यांना श्रद्धासुमन अर्पित करण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करून शांततेने एक एकताचा संदेश गेला पाहिजे आणि ते जे मृत झालेले शहीद आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही हे म्हणजे मूक श्रद्धांजली मोर्चा काढत आहोत.
सर, नऊ लोक जागेवरच मेले, काय मदत करणार आहे?
शासन पूर्णपणे लक्ष देत आहे. केंद्र सरकारच्या एक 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 मिनिटावर लक्ष आहे आणि कुठेही ते त्यांना श्रद्धांजली जे मृत झाले आणि जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे ते लवकरात लवकर स्वस्थ होईल अशी आम्ही भगवान चरणी प्रार्थना करतो.
आज तुमची बैठक पार पडली मुंबई येथे, काय
कशाबद्दल?
मुंबई येथे बैठक पार पडली.
युतीबद्दल.
युती संदर्भात आज मुंबई येथे बैठक.
नाही, त्याच्याबद्दल आज हे.